प्रेमाची अनोळखी धुंद भाग एक. सगळीकडे हिरवाई होती. त्या हिरवाईवर ती बिना चपलाने इकडे तिकडे फिरत होती. वरतून पडणारा बर्फ ती आपले हात पसरून त्यांचा आनंद घेत होती. सगळीकडे बर्फच बर्फ होते. तिच्यासाठी सगळं नवीन होतं. खूप आनंदात ती इकडे तिकडे उड्या मारत होती. असेच फिरता फिरता ती जंगलात आली. तिलाच माहिती नाही काय होते त्या जंगलात, ज्यामुळे ती तिकडे खेचली जात होती. ती त्या जंगलात वेड्यासारखी इकडून तिकडे फिरत होती. फिरता फिरता ती एका ठिकाणी थांबली व समोरचं दृश्य पाहून जागीच थांबली. तिच्यासमोर एक मुलगा पाठ करून उभा होता व तो तिथे शांत उभा राहून काहीतरी बघत होता. ती दबक्या पायाने त्याच्याकडे चालत जात होती. हळूहळू करत ती तिथे पोचली व तिने त्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवला. तो मागे वळणार इतक्यात तिच्या कानांना भयानक असा आवाज आला व तिने आपले कान बंद करून घेतले. पण आवाज काही कमी होण्याचे नाव घेत नव्हते. म्हणून तिने डोळे उघडले व पाहिलं तर ती तिच्या रूममध्ये होती व सकाळी सकाळी अलाराम वाजत होता. काहीशा नाराजीने तिने टेबल वॉच हातात घेतले व अलाराम बंद केला व तसेच त्या घड्याळाला हातात घेऊन बोलू लागली. नेहमीचंच झालं ना तुझं? अगदी बरोबर वेळेवर वाजतोस ना तू? तुला कधी कळणार रे मला त्या मुलाचा चेहरा पाहायचा होता, पण नाही, तुझं आपलं काहीतरीच वेगळंच असतं नाही का? असे म्हणत तिने घड्याळाला टेबलांवर ठेवले व परत त्या स्वप्नात हरवली. का मला रोज रोज हे स्वप्न पडतं? काय संबंध आहे माझ्या या स्वप्नाशी? काहीतरी नक्की, पण काय? आणि ते जंगल, त्या जंगलात असलेला तो मुलगा मला सारखं का स्वतःजवळ ओढत असते? उर्फ काय करू मी या स्वप्नाचं? तर अशी ही या कथेची नायिका अश्विनी, तिला प्रेमाने सगळे आशू बोलत, जी आताच अठरा वर्षाची झाली होती. जास्त अशी हाईट नाही, सावळा रंग, बारीक असे डोळे, कुरळे केस कमरेपर्यंत येणारे, अशी ही अश्विनी पाटील. ही राधाबाई पाटील व गोपाल पाटील यांची दुसरी मुलगी. मोठ्या मुलीचं न नाव ममता. ममताने आत्ताच तिचं शिक्षण पूर्ण केलंय. तसेच तिचे वडील हे नामांकित पोलीस ऑफिसर आहेत, ज्यांनी किती एन्काउंटर केले हे कोणी विचारही करू शकत नाही. तर असे चौकोनी कुटुंब पुण्याला राहत होते. आशू, ए आशू, उठली का बाळा, लवकर ये खाली. आशूची आई राधाबाई तिला आवाज देत होत्या. आलेच मम्मा, फक्त दहा मिनिट आलीच म्हणत आशू बेडवरून उठली व पटापट आवरून खाली आली. मम्मा, मला भूक लागली आहे, लवकर दे जेवण. आशू, हम्म, उशिरा उठायचे, नंतर गोंधळ घालायचा. राधाबाई रागातच तिला बोलत होत्या. चिल ग मम्मा, सुट्ट्याच तर चालू आहेत ना, मग काय त्रास आहे उशिरा उठण्याचा?
अगं उशिरा कळतं गं, पण इतक्या उशिरा? बघ घड्याळात बारा वाजले आहेत. इतक्या उशिरा उठतं का कोणी? राधाबाई, अगं मम्मा काय तू पण, मला जेवायला दे आधी, भूक लागलीये. आणि जाडी कुठे आहे दिसत नाहीये. आशू इकडे तिकडे बघतच बोलते, हे अगं जाडी काय बोलते, ताई ना ती तुझी. राधाबाई नाक फुगवत बोलल्या व तिच्या ताटात चपाती देत होत्या की त्यांचा फोन वाजला. त्यांनी चपाती तशीच तिच्या प्लेटवर ठेवली व फोन घ्यायला वळल्या, पण फोनपर्यंत पोहोचत नाही की फोन बंद झाला. त्या लगेच अश्विनीकडे आल्या. तेवढ्यात ममता व तिचे वडील पाटील साहेबसुद्धा आले. आशू म्हणते, या पप्पा, पण आता अचानक कसे काय आलात तुम्ही, तेही दी बरोबर? पाटील म्हणाले, अगं ते आम्ही बाहेर भेटलो गाडी लावताना. आशू म्हणते, बरं. राधाबाई म्हणते, अहो काय झाले सांगा ना, एवढं का तोंड पाडलंय तुम्ही? राधाबाईंनी काळजीने विचारले. पाटील म्हणाले, अगं काही नाही गं, कळत नाहीये कसं सांगू ते तुम्हाला ना, खूप वाईट वाटेल ऐकून, खास करून आशू बेटाला. गंभीर होत बोलले. ममता म्हणते, बोला ना पप्पा, काय झालं एवढं? पाटील म्हणाले, माझी परत बदली झालीये, आपल्याला जावे लागेल परत. राधाबाई म्हणते, अहो त्यात काय झाले, सवय आहे ना आपल्याला, दर दोन तीन वर्षांनी तर बदली होते ना तुमची, त्यात काय एवढे गंभीर होण्यासारखे? बरं यावेळेस कुठे झाली बदली? पाटील म्हणाले, अगं ते ते नाही का देहरादून, तिकडे झालीये बदली माझी. एवढ्या वेळ शांत बसलेली आशू जोरात किंचाळली, क क काय पप्पा, कुठे झाली बदली? The the Dehradun? Patil हसत म्हणाले, हो अगं, देहरादूनला झालीये बदली माझी. आशू म्हणते, वा वा, किती मस्त ना, त्या बर्फाच्या जगात आता माझं स्वप्न पूर्ण होणार. पाटील आनंदाने म्हणाले, हम्म, मला माहिती होतं तुला असाच आनंद होईल. तुझी इच्छा आता पूर्ण झालीये. लहान होती तेव्हापासून आपलं एकच की बर्फाच्या ठिकाणी चला ना पप्पा, एकच जिद्द माझ्या पोरींची, ती आज इतक्या वर्षांनी पूर्ण होणार. राधाबाई म्हणते, ते सर्व ठीक आहे हो, पण राहायचं कुठे आहे? शिवाय आशूचं कॉलेजही बघावे लागेल ना. पाटील म्हणाले, अगं मी ठरवलंय की आशूच्या आनंदासाठी आता कायमचं तिकडेच राहायचे व आता यासारखं सारखं होणाऱ्या बदलीवर विराम लावायचा. तसेच मी माझ्या एका मित्राला सांगितले आहे घर बघायला, तो पाठवणार आहे फोटोज त्या घराचे. शिवाय आशूच्या कॉलेजचंही काम केलंय मी, त्यामुळे तू नको काळजी करू, फक्त जायची तयारी कर. राधाबाई म्हणते, बरं तुम्ही सर्व ठरवलंय तर चांगलंच असेल की. पाटील हसत म्हणाले, काय मग मुलींनो, जायचं ना देहरादूनला? तसे ममता व आशूने त्यांना मिठी मारली व एकदम बोलले, ऑलवेज रेडी. पाटील म्हणाले, बरं चला लागा मग तयारीला, आपल्याला परवा निघायचं आहे. मलाही दहा दिवसांनी कामाला जॉईंट व्हायचं आहे. चला लवकर घ्या आता आवरायला.
तसेच तुमच्या मित्र मैत्रिणींना भेटून या. तसे ममता व आशू त्यांना हो बोलत पळतच त्यांच्या रूममध्ये गेल्या. आशू खुश होऊन म्हणते, दी किती मजा येईल ना त्या शहरात. कधी विचारही नव्हता केला की असे होईल. मला तर असं वाटायला लागलं की मी आत्ताच त्या पडणाऱ्या बर्फात खेळण्या खेळण्यासाठी किती सुंदर असेल ना ते दृश्य. नवीन कॉलेज, नवीन मित्र मैत्रिणी, सगळं नवीन. ममता म्हणते, हो ना यार, चल बरं आवर आता पटापट म्हणजे होईल सगळं नीट. आशू मस्ती करत म्हणते, हो हे काय लगेच घेते आवरायला. असेच किती दिव लवकर हे दोन दिवस संपले कळलेच नाही ना. व त्यांची देहरादूनला जाण्याची वेळ आली. ते सगळे फ्लाईटने जाणार होते व त्यांचं सामान टेम्पोने येणार होते. तर आशूच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक, एक वेगळाच आनंद होता. तिचं स्वप्न आता पूर्ण झाले होते. पण तिला काहीच माहिती नव्हते काय वाढून ठेवले होते तिच्यासाठी या देहरादून शहरात. तिच्यासोबत तिच्या सगळ्या कुटुंबांना बरेच संकटावर मात करायची होती. त्याच्या आयुष्यात एक वेगळेच वळण येणार होते या नवीन शहरात. या सगळ्यापासून अवि अविघ्न ते फक्त या प्रवासाचा आनंद घेत होते. बऱ्याच प्रवासानंतर ते देहरादूनला पोहोचले. पाटील साहेबांना मित्र त्यांना घ्यायला आले होते. मित्र म्हणते, तुमच्या म्हणण्यानुसार मी सर्व घर स्वच्छ करून ठेवले. शिवाय स्वयंपाकासाठी व घरातील इतर कामासाठी मी एका बाईला सांगितले आहे. पाटील म्हणाले, खरंच खूप केलंस मित्रा तू माझ्यासाठी. मित्र म्हणते, अरे यात त्यात काय एवढं, तसंही मी माझे काम झाले की तुझं काम करायचो, त्यामुळे काहीच त्रास झाला नाहीये. असेच गप्पा मारता मारता ते घरी पोहोचले. घर कमी एक प्र प्रकारचा बंगलाच होता. आशू, ममता व राधाबाई तर घर बघतच राहिल्या. शेवटी घरही तसंच होतं ना. घरच्या पुढे मस्त असं बगीचा व त्यात एक झोपाळा लावलेला. त्यांना बाहेरचं परिसर बघूनच घर किती सुंदर असेल याची कल्पना आली होती. सर्व नंतर घरात आले तर प्रशस्त असा हॉल, त्याच्या बाजूला लागून किचन, शिवाय खाली दोन रूमसुद्धा होते. एकूण राधाबाईंना किचन व हॉल जवळजवळ बघून बरं वाटलं. जास्त धावपळ करावी लागणार नाही असं त्यांना वाटले. नंतर मग ममता व आशू वरच्या माळ्यावर गेले. तिथेही मस्त असे तीन बेडरूम होते. त्यातले एक आशूने पसंत केले, कारण तिच्या रूमला जी खिडकी होती त्यामधून बाहेरचा बगीचाशिवाय रस्ताही दिसत होता. तर ममताने तिच्या शेजारचे रूम आवडले म्हणून तिने तिथेच आपले सामान ठेवणार असे ठरवले व एक रूम तशीच गेस्ट रूमसाठी ठेवावी असा विचार त्यांनी केला. एकूण घर सर्वांना खूप आवडले. तेवढ्यात रमाबाई आल्या. तसे सर्व जेवायला बसले. तसे सगळ्यांनी आपली ओळख रमाबाईंशी करून घेतली. सगळे हसत मजेत जेवण करत बसले. जेवण झाल्यावर ममता व आशू असेच बाहेर बगीचात फिरायला आले. आशू म्हणते, दी काय ठरवलं आहे तू, म्हणजे काय करणार आहेस आता? ममता म्हणते, बघू चांगल्या एखाद्या ऑफिसमध्ये मग जॉईन होणार. आशू म्हणते, बरं माझं तर टेन्शनच संपलं. पप्पांनी माझं ॲडमिशन करूनही घेतलं, तेही डी आय टी कॉलेजला. किती मस्त ना. ममता हसत म्हणते, हो हो, पण सांभाळून हा. इथले मुलं खूप हॉट असतात बरं का. एखाद्याने लाईन मारली किंवा चिडवलं तर रडत नको येऊस म्हणजे झालं. तू ना थांब बघतेस तुला, असं म्हणत म्हणतच आशू ममताच्या मागे पडतच घरात गेल्या.
सकाळपासून घरात धावपळ चालू होती आणि ती होणारच ना. आज आशूचा कॉलेजचा पहिला दिवस होता, त्यामुळे सगळीकडे धावपळ चालू होती. राधाबाई किचनमध्ये तिच्यासाठी नाश्ता बनवत होत्या. ममता व आशू तयार होऊन खाली आल्या व आशूने पटापट घाईतच नाश्ता संपवला व आपली बॅग उचलून व गाडीची चाबी घेऊन कॉलेजसाठी पसार. सांभाळून जा गं, रमाबाई दाराजवळच येत बोलल्या. हो नक्की, आशू गाडी चालत चालू करत बोलली व निघूनही गेली. ममता म्हणते, किती धावपळ करते ही पोरगी. राधाबाई म्हणते, नाही तर काय, उशिरा उठायचं आणि वरतून घाईगडबड करायची. चला गेली एकदाची मॅडम कॉलेजला, आता मस्त कॉफी घेऊन आपण. ममता म्हणते, तू घे आई, मला एका ठिकाणी जायचे आहे इंटरव्ह्यू द्यायसाठी, मी होते रेडी. राधाबाई म्हणते, बरं. तर दुसरीकडे आशू गाडी चालवत कॉलेजचा विचार करत होती. कसं असेल ते कॉलेज, विद्यार्थी कसे असतील. पण तिला एका गोष्टीची वाईट वाटत होती. देहरादूनला येऊन आज जवळजवळ एक महिना झाला होता, तरी बर्फ पडले पडलेला नव्हता. तिला तो अनुभव घ्यायचा होता. असाच विचार करत ती गाडी चालवत होती की मागून येणाऱ्या कारने तिला धडक दिली व ओव्हरटेक देऊन निघून गेली. आशू पडता पडता वाचली व तिने एकदम गाडी थांबवून त्या कारचा नंबर पाहिला. जर का गाडी कुठे दिसली तर ती काय करेल तिलाच माहिती नव्हतं. तिने स्वतःच्या रागाला शांत केले व गाडी चालू करून कॉलेजला गेली. कॉलेजला आल्यावर तिने गाडी पार्क केली व ती तिथून जाणार तेवढ्यात तिला मगाची कार दिसली व तिच्या चेहऱ्यावर राग दिसू लागला. तिने इकडे तिकडे पाहिले न लगेच बॅगेतून एक पिन काढून त्या कारचं टायर पंक्चर केले व तिथून निघून गेली. जसे काही झालेच नाही. कॉलेजचा पहिला दिवस म्हणून ती कॉलेज बघण्यासाठी इकडे तिकडे जाऊ लागली. तेवढ्यात तिला एक मुलगी धडकली. You idiot, दिसत नाही का तुला? आशू म्हणते, सॉरी, ते घाईतच होते. त्या मुलीने आशूकडे पाहिले व स्मितहास्य केले. New admission? आशू म्हणते, हो. Hi, I am Ashwini. Nisha म्हणते, हाय, मी निशा. आशू म्हणते, कोणत्या स्टँडर्डला आहेत? निशा म्हणते, फायनल इयर बी कॉम. आशू म्हणते, हे मी पण त्याच वर्गात आहे. निशा म्हणते, हो का, मस्त मग फ्रेंड्स म्हणत आशूने हात पुढे केले. ऑफ कोर्स, निशानेही हात मिळवला. मग दोघीही त्यांच्या क्लासरूमला आल्या व एकाच बॅचवर बसल्या. तेवढ्यात बाकीचेही विद्यार्थी आले. सारंग म्हणतो, हे हाय चॅम्प. निशा म्हणते, हाय निशा. सारंग, नैना व राज हे सगळे आधीपासूनच या कॉलेजचे स्टुडंट होते. त्यांनी अकरावी व बारावी याच कॉलेजला केलेली. निशा म्हणते, अरे ही आशू, नवीन आलेली कॉलेजला. आशू म्हणते, हॅलो. सारंग म्हणतो, हाय. तेवढ्यात नैना व राजही आले. त्यांचीही ओळख करून दिली निशाने. एकूण आशूला कॉलेजचा पहिल्याच दिवशी चांगले मित्र भेटले. तेवढ्यात कॉलेजची मॉडेल व मुलांची जान शायना आली व तिचा चष्म्याही तिच्यासोबत आला. शायनाचं लक्ष आशूकडे गेलं.
शायना म्हणते, हे आपल्या कॉलेजला गरिबी आली का की कुठूनही उठून मुली येऊ लागल्या? आशूला भांडण करायचे नव्हते म्हणून ती शांत बसून होती. पण शायनाचं बोलणं त्यांच्या मिस सायली मॅमने ऐकले व त्यामध्ये बो येत बोलल्या, हो लागली गरिबी कॉलेजला व काही हुशार विद्यार्थीही आलेत नवीन आपल्या कॉलेजला. असे बोलत मॅम आशूकडे आल्या व तिला तिच्याबद्दल सांगायला सांगितले. आशू म्हणते, मी अश्विनी, मी पुण्याची, माझे बाबा पोलीस ऑफिसर आहेत. मला बारावीला नव्वद पंच्याहत्तर टक्के पडले होते. माझ्या बाबांची बदली झाली म्हणून आम्ही इकडे आलो. सगळ्यांनी तिचा मार्क ऐकून टाळ्या वाजवल्या व मॅमनेही हसतच तिला बसायला सांगितले. मग मॅमने सगळ्यांना त्यांची ओळख द्यायला सांगितली. नवीन जुने विद्यार्थी एकत्र होते म्हणून सारंगला सांगायला सांगितले. तसे सारंगला टचकाच लागला. मॅम हसत म्हणते, नो नो, आता जुने नाही नवीन कारण हवे ना. मग पूर्ण वर्ग हसायला लागला. निशा आशूला म्हणते, हा सारंग बजाज यांचे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. त्यांचा हा एकुलता एक मुलगा आहे. आशूने फक्त स्मितहास्य केले. जसा सारंग जागेवर बसला तशी शायना उभी राहिली. मी शायना असे म्हणताच ती दाराकडे एकटक बघायला लागली. ती काय पूर्ण वर्ग दाराकडे पाहायला लागला. कारणही तसंच होतं. रेड टी शर्ट, त्यावर ब्लॅक जीन्स व ब्लॅक जॅकेट, गोऱ्या रंगावर पुरेसा असा रंग कपड्यांचा, त्यात ब्लॅक शूज, चेहऱ्यावर कोणतेच भाव नाही, फक्त एक रागाची लकीर. पण डोळे गहिरेले ज्या ज्यात खूप काही लपून होते हे आशूच्या नजरेतून सुटले नाही. May I come in ma'am? पहिल्याच दिवशी लेट. असे रोज रोज नाही चालणार. पहिलाच दिवस आहे म्हणून सूट दिली, येऊ शकतोस आत. नवीन ॲडमिशन आहे का? हो. मॅडम म्हणते, सांग मग तुझ्याबद्दल. मी करण सिंगाणिया, अमर सिंगाणियाचा मुलगा. मला बारावीला ब्याण्णव टक्के होते. आता मी बसू शकतो का? कारण त्याच्या बोलण्यातला कडकपणा व राग यामुळे मॅमने त्याला बसायला सांगितले. पहिलं लेक्चर असंच संपलं व बऱ्याच लेक्चरला सरांनी व मॅमनी विद्यार्थीबद्दल जाणून घेण्याचं कॉलेजला पहिला दिवस गेला. कॉलेज सुटले तसे नेहा व आशू सोबतच निघाले, कारण निशाचा स्टॉप हा आशूच्या घराच्या अगोदरच होते. मग काय, आता रोज सोबत यायचे आणि जायचे असे दोघींनी ठरवले. आशू व निशा पार्किंगला आले व आशू गाडी काढण्यासाठी मध्ये आली तर तिची नजर परत त्या कारवर गेली तर ती कारसुद्धा तिथेच होती. तिने इकडे तिकडे पाहिले तर कोणीच नव्हते, फक्त करण येताना तिला दिसला. त्याच्या मागे मागे बऱ्याच मुली फिरत होत्या, पण त्याने त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. जसे जसे तो येत होता तसे तसे आशू मनोमन देवाला विनवत होती, हे देवी मैया, ही कार याची नको प्लीज, नाहीतर याच्या चेहऱ्यावरचा राग मलाच फेस करावे लागेल. प्लीज प्लीज म्हणत तिने एक डोळा बारीक उघडून पाहिले तर करण त्याच कारजवळ येऊन उभा होता. मेले मी आता, काहीच खरं नाही माझं. पळ आशू, त्याचं लक्ष जर तुझ्याकडे गेले ना तर काहीच खरं नाही म्हणत आशूने लगेच तिची गाडी काढली व सुटाट बाहेर आली.
तिथे निशा उभी होती. मग तिथून दोघी लगेच निघाल्या घरी जाण्यासाठी. ममता सुद्धा तिच्या इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पोहोचली, पण इंटरव्ह्यू अजून चालू झाली नव्हते म्हणून ती बाहेर बसून वेट करत होती. तेवढ्यात तिथल्या रिसेप्शनिस्टने एक एक करून इंटरव्ह्यू द्यायलाच पाठवले. आता ममताचा नंबर आला. मनात देवी मैयाला आठवत ती मध्ये गेली. ममता म्हणते, "May I come in sir?" Nikhil म्हणतो, "Yes, come in and sit here." Mamata म्हणते, "Thank you sir." इतक्या वेळ निखिलने लक्ष दिले नव्हते, पण आता तिला प्रश्न विचारण्यासाठी त्याचं लक्ष ममताकडे गेले आणि तो बघतच राहिला. लाईट पिंक कलरचा टॉप, त्यावर ब्लॅक लेगिन्स. केस एकत्र करून बो बांधलेला, पण तरीही दोन बटा निघून तिच्या चेहऱ्यावर येत होत्या. तो तर तिला बघतच राहिला. मेकअपचा लवलेश नाही, तरीसुद्धा किती सुंदर दिसते ही निखिल. ममता म्हणते, सर काय झाले? नाही काही नाही, निखिल भानावर येत बोलला. मग असे इंटरव्ह्यूविषयी काही कंपनीविषयी काय काय माहिती आहे असे दोन चार प्रश्न विचारून तिला बाहेर पाठवण्यात आले. बाहेर येताच ममताने एक दीर्घ श्वास घेतला व गटागट पाणी पिले. थोड्या वेळाने सगळ्यांचे इंटरव्ह्यू झाले व पंधरा मिनिटात ममताला तिची सिलेक्शन झाल्याचं शिवाय अजून दोन जणांचे सिलेक्शन झाले होते. ममता आनंदाचं घरी जाण्यासाठी निघाली. पण निखिल तिला बघत होता. त्याला ती खूप आवडली होती. ते म्हणतात ना लव्ह अट फर्स्ट साईट, तसेच. तर निखिल हा सिंगानिया इंडस्ट्रीचा मालक व अमन सिंगानिया याचा मोठा मुलगा आणि करणचा मोठा भाऊ. ममताने घरी जाता जाता पेढे घेतले व ती घरी आली व घरात आल्या आल्या आशूला घेऊन गोल गोल फिरू लागली. Ashu Ashu guess what, Mamata आनंदाने म्हणाली. आशू तिला चिडवत म्हणते, काय तुझा चेहरा व हेल्थ बघून काढून टाकले का तुला कंपनीतून इंटरव्ह्यू न देता? जा यार, हिचं नेहमी आपलं असंच असतं यार. ममता सोफ्यावर बसत रागातच बोलली. आशू तिच्याजवळ जाऊन पेढ्यांचा बॉक्स घेत बोलली, काँग्रेस, आता डबल पॉकेट मनी भेटणार मला. तेवढ्यात मागून राधाबाईने तिचा कान ओढत, किती नौटंकी करते ग दिवसभर, काही कळ कळतं का? जा आधी पेढे ठेव, देवाला ठेव. आशू आपला कान सोडवत म्हणते, अगं आई, आताच माझं देवाशी बोलणं झालं. ते मला बोलले की मला गोड नाही आवडत, तसंही मला डायबिटीज आहे, मग तूच खाऊन घे म्हणून मी घेतला हा बॉक्स. असं का, थांब तुला दाखवते. असं म्हणत माया व आशू पळतच देवघरात गेल्या. करण, आशू, निखिल व ममता यांचं एकाच दिवशी भेटणं हा केवळ एक योगायोग होता की अजून काही कारण, ते पाहूया पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.